हॅलो, नमस्ते, मी गायत्री, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. खायला खूपच टेस्टी लागणारी काळ्या घेवड्याची आमटी जरा वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. अशा पद्धतीच्या याच्या शेंगा असतात, याला काळा घेवडा किंवा काळं वालंसुद्धा म्हटलं जातं. पटकन होणारी आणि खायला खूपच टेस्टी जबरदस्त लागणारी भाजी मी कशी बनवते व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. घेवड्याचे बी व्यवस्थित असे धुवून घ्यायचे आहेत आणि यासाठी लागणारं वाटण बनवायचं आहे. तर इथे 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे आणि 5-7 लसणाच्या पाकळ्या घेतलेत. तर हे बारीक वाटून घ्यायचं आहे अगोदर. तर खोबऱ्याचं वाटणसुद्धा आपलं तयार आहे. एक टोमॅटो चिरून घेतला, टोमॅटोसुद्धा छान असा बारीक करून घ्यायचा आहे. वाटण तयार झाल्यानंतर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये साधारण 1 चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. बरेच जण काय करतात, अगोदर हे काळे घेवडे शिजवून घेतले जातात, पण मी तशा पद्धतीने न बनवता जरासे वेगळ्या पद्धतीने बनवते. आणि खरंच मला खात्री आहे की तुम्हालासुद्धा ही भाजी बनवण्याची पद्धत खूप आवडेल. तर तेलामध्ये कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. एक मोठा कांदा बारीक असा कट करून घेतला होता आणि व्यवस्थित तो तेलामध्ये परतून घेतला आहे. घेवडा शिजवून न घेता आपण तसाच बनवणार आहोत, त्यामुळे पटकन शिजण्यासाठी काय करायचं हे सुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. कांद्यासोबत हे बीसुद्धा आपणाला भाजून घ्यायचेत आणि चांगले व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे ते पटकन शिजले जातात. आणि हे एकदम ताजे ओले घेवडे असल्यामुळे पटकन शिजतात, याला शिजत वगैरे ठेवण्याची काही गरज नाही. पण मात्र भाजून घेताना एक काळजी घ्यायची, व्यवस्थित असे एकदम याची पोटं फुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि भाजताना बघा असा फटफट आवाजसुद्धा येतो, मग ओळखायचं की व्यवस्थित आपले बी भाजून झालेत म्हणून. बी भाजून होत आहेत तोपर्यंत एका साईडला मी एक 1.5 ग्लास पाणी उकळत ठेवलेलं आहे. व्यवस्थित छान असे बी भाजून झाल्यानंतर कढईमध्ये एका बाजूलाच असे सारून घ्यायचे. त्यामध्ये थोडंसं अगदी एक चमचाभरच तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये हे जे खोबऱ्याचं वाटण बनवलं होतं, आलं, लसूण आणि सुकं खोबरं, हे वाटण यामध्ये घालायचं आहे. तर आता तुम्हाला असाही प्रश्न पडला असेल की हे खोबऱ्याचं वाटण अगोदरच तेलामध्ये का नाही घातलं? तर तेलामध्ये जर अगोदर घातलं असतं तर कांदा आणि हे बी भाजून घेईपर्यंत पूर्णतः ते करपून गेलं असतं. त्यामुळे कांदा आणि बी भाजून झाल्यानंतर खोबऱ्याचं वाटण यामध्ये भाजून घ्यायचं आहे, कारण त्याला भाजायला काही फारसा वेळ लागत नाही.
अगदी थोडंसं एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आणि यानंतर आता यामध्ये आपण जे टोमॅटो बारीक करून घेतलं होतं टोमॅटोची पेस्ट घालायची. यामुळे खूप छान असा दाटसरपणा येतो भाजीला आणि त्याची चवसुद्धा वाढते. आणि तुम्हाला जर आवडत नसेल टोमॅटो तर स्किप करा, किंवा बारीक वाटून जर घालायचं नसेल तर बारीक चिरून घातला तरीही पूर्ण असा एकदम चांगला सॉफ्ट होतो. तर व्यवस्थित हे छान असं परतून झालेलं आहे. यामध्ये थोड्याशा सुक्या मसाल्यांचा वापर करते. एक चमचाभर मी धने पावडर घेतले. धने पावडर घातल्यानंतर काही सेकंदासाठी हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा इथे जिरे पावडर घालायची. मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. अगदी थोडासा अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. छान असं हे परतून घ्यायचं आहे. आणि यानंतर एक चमचाभर घरगुती काळा तिखट म्हणजे काळा मसाला इथे वापरते. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीने कमी जास्त करा. त्यानंतर थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि हे घरगुती लाल तिखट आहे. सगळे मसाले चांगले परतून झाल्यानंतर हे जे पाणी उकळत ठेवलं होतं ते उकळलेलं पाणी यामध्ये घालायचं. तर उकळलेलं पाणी का घालायचं तर भाजीला एक छान अशी चव येते. थंड पाणी घातलं की एवढी चविष्ट भाजी लागत नाही आणि पटकन शिजलीसुद्धा जाते. त्यामुळे गरम पाणी किंवा उकळलेलं पाणीच यामध्ये घालायचं. तर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट 4 चमचे, चवीनुसार मीठ घालायचे. आणि एक 5 ते 7 मिनिटासाठी यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती हे शिजून द्यायचं आहे. अशा पद्धतीने भाजी फक्त एकदा तुम्ही बनवून बघा, एवढी चवदार लागते. तर व्यवस्थित बी आपले शिजलेले आहेत का नाही हे एकदा चेक करायचे. आणि दाटसरपणा बघा भाजीला किती छान आला आहे. अगदी थोडंसं शेंगदाण्याचं कूट वापरलं होतं. तर बी शिजलेले आहेत पण व्यवस्थित आपणाला जसे पाहिजेत म्हणावे असे तसे शिजलेले नाही आहेत, त्यामुळे अजून एक 2-3 मिनिटाकरता यावरती झाकण ठेवते. अगदी थोडंसं एक चमचाभर तेल वापरलं होतं तरीसुद्धा भाजीला तेल किती छान सुटले, एकदम छान अशी तरी आले पहा. कमी तेलामध्ये सुद्धा एकदम मस्त अशी भाजी झाली. मैत्रिणींनो, तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो.
एकदम चमचमीत झणझणीत अशी काळ्या घेवड्याची आमटी तयार आहे. तर ही तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबरही खूप टेस्टी लागते खायला. तर आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.
रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.